नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आज देखील पावसाची दमदार हजेरी काही ठिकाणी लागणार आहे. कुठे मध्यम तर कुठे जोरदार पाऊस राहील. सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. एकंदरीत पाहायला गेलं तर काल आपण पाऊस सांगितलेला होता, त्याचप्रमाणे काल पाऊस देखील झालेला आहे. परंतु आपण असं देखील सांगितलं होतं की पाऊस तुरळक राहणार आहे, सगळीकडे पाऊस पडणार नाहीये. आज देखील तशी स्थिती आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आज लवकरच वातावरण जे आहे ती उदगीर, लातूर असेल, परळी, अहमदपूर, केज, देगलूर, नांदेडच्या भागात तयार होणार आहे. परभणी असेल, हिंगोली, जिंतूर, उमरखेड, पुसद, वाशिम, चिखली, जालना या भागात मध्यम ते जोरदार पावसासाठी पोषक वातावरण सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तर इकडे अकलूज असेल, पुणे असेल, अहिल्यादेवी नगर असेल, छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल, शेतकरी मित्रांनो नाशिक असेल किंवा मालेगाव असेल, याही ठिकाणी आपल्याला मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार विजांच्या गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आता जरी मान्सून आलेला असला तरी वाऱ्यांचा जोर काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच जर पाहायला गेलं तर इकडे अमरावती असेल, अचलपूर, अकोट, आर्वी व वरुडचा भाग असेल, याही ठिकाणी मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुरळक ठिकाणी चांगला पाऊस होईल. तसेच जर पाहायला गेलं तर बीड असेल, लातूर, माजलगाव, परभणी, नांदेड, तसेच इकडे अहिल्यादेवीनगर, धाराशिव, सोलापूर या भागात नद्यांना पाणी देखील येऊ शकतं असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. नद्यांना तर पाणी आधीच आलेलं आहे, परंतु पुन्हा एकदा चांगला पूर येऊ शकतो अशी स्थिती देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच ती स्थिती आपल्याला इकडे नांदेडकडे देखील पाहायला मिळू शकते, परभणीकडे देखील पाहायला मिळू शकते. तसेच जर पाहायला गेलं तर इकडे विदर्भातील नागपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, या भागामध्ये आपल्याला सध्या तरी विशेष काय एवढं वातावरण दिसत नाहीये. परंतु दुपारनंतर चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, अमरावती, वर्धा, यवतमाळ या भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे. धाराशिवमध्ये देखील आज पाऊस राहणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.